नमस्कार. सर्वांनाच वाटतं की मी सुंदर दिसावं, मी सुंदर असावं, पण प्रामुख्याने आता हिवाळा लागलेला आहे आणि हिवाळ्यामध्ये अनेकांचे होठ फाटणे असेल, चेहऱ्यावरती सुरकेटा येणे असेल, तळपायावरती भेगा पडणे असेल, पूर्ण शरीर उलणे ज्याला आपण म्हणतो, हे प्रकार मोठ्या प्रमाणे आता इथून पुढे आपणास दिसून येतात. याला कारणे देखील तसेच आहेत. सभोवताली असणारं धुळीचे प्रमाण, त्याचबरोबर आपण वावरत असलेल्या मातींमध्ये त्या मातीची infection देखील आपल्याला होत असतं आणि हवेमध्ये असलेली आर्द्रता याने देखील आपल्याला होठ फाटणे असेल किंवा अंग उलणे असेल हे आपल्याला दिसून येते. त्यासाठी आपण अनेक क्रीम असेल, अनेक मलम असेल आपण वापरतो, मात्र त्यापासून काहींना आराम पडतो किंवा काहींना आराम पडत नसेल तर अशा व्यक्तींना आपण घरगुती रेमेडी आज सांगणार आहोत. यामध्ये आपण आपल्याच घरामध्ये असलेलं मसुराच्या डाळीचं पीठ, त्याचबरोबर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि त्यामध्ये 1 चमचा हळद टाकले असता याचा आपण उटणे म्हणून सकाळी वापर करू शकतो. किंवा जर कुणाला आपला चेहरा गोरा व्हावा असा वाटत असेल किंवा डोळ्याखालील काळे वर्तुळ असतील, वांग असेल, चेहऱ्यावरती काळे डाग असतील, पिंपल्स असतील तर त्यांनी हा लेप दह्यामध्ये किंवा दुधामध्ये आपल्याला चेहऱ्यावरती लावावा आणि 1 ते 1.5 तास ठेवावा. याचा विधी असा, एक कप हरभरा डाळीचे पीठ, 1 कप मसूर डाळीचे पीठ आणि 1 कप तांदळाचे पीठ हे तिन्ही मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा हळद पावडर वापरायचा आहे आणि आपल्या घरामध्ये असेल तर 1 चमचा चंदन पावडर देखील वापरायचे आहे. आणि हे सर्व मिश्रण एकत्र केले असता यातील 1 चमचा घेऊन ते दह्यामध्ये किंवा दुधामध्ये मिश्रण आपण कालवून आपल्या चेहऱ्यावरती त्याचा लेप दिला असला आपला चेहरा निश्चित उजळून येतो आणि कोणत्याही प्रकारचे मलम असेल, कोणत्याही प्रकारची साबण असेल आपल्याला वापरण्याची गरज देखील भासणार नाही. त्याचबरोबर दुसरा उपाय असा की आपल्या मराठीमध्ये पी हळद नि हो गोरी ही म्हण फार प्रसिद्ध आहे. आपणास जर खरंच नॅचरली ब्युटी व्हायचं असेल तर आपण रोज सायंकाळी 1 कप दुधामध्ये अर्धा चमचा हळद टाकून ती पिले असता आपले शरीर वज्रदेही तर बनतेच पण आपले शरीर उजळायला देखील मदत होत असते. असे अनेक टिप्स आपण पाहणारच आहोत, मात्र आपण ह्या 2 टिप्स आपल्या जीवनामध्ये अंगीकाराव्यात आणि याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.